नमस्कार, मी स्पर्धक कोड क्रमांक एकशे बासष्ट साहित्यकेसरी काव्यकरंडक स्पर्धेच्या दुसऱ्या फेरीसाठी माझी स्वरचित कविता सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे सालाबादप्रमाणे. सालाबादप्रमाणे अवकाळी पाऊस आणि गारपीट सालाबादप्रमाणे. अवकाळी पाऊस आणि गारपीट सालाबादप्रमाणे पॅकेज नावाच्या गुळगुळीत मलमपट्ट्या सालाबादप्रमाणे. अवकाळी पाऊस आणि गारपीट सालाबादप्रमाणे पॅकेज नावाच्या गुळगुळीत मलमपट्ट्या सालाबादप्रमाणे. हमीभावासाठी लढा एफ आर पीचा तिढा. हमीभावासाठी लढा एफ आर पीचा तिढा. निर्यातीवर बंदी सालाबादप्रमाणे. व्यापाऱ्यांचे बंड, वीज बिलांचा भुर्दंड. व्यापाऱ्यांचे बंड, वीज बिलांचा भुर्दंड, कर्जाशी चौदंड सालाबादप्रमाणे. दुष्काळाचा फेरा, दुष्काळाचा फेरा, छावण्यांमधला चारा. दुष्काळाचा फेरा, छावण्यांमधला चारा, गुराढोरांचा कोंडमारा सालाबादप्रमाणे. आश्वासनांच्या खैराती, आश्वासनांच्या खैराती, आधुनिकीकरणाच्या गप्पा. आश्वासनांच्या खैराती, आधुनिकीकरणाच्या गप्पा, कोंडलेले श्वास, गळ्याभोवती फास सालाबादप्रमाणे. कधीही न मिटणारे आमचे प्रश्न, कधीही न मिटणारे आमचे प्रश्न, त्यांची उत्तरेही तशीच सालाबादप्रमाणे. म्हणून आमची प्रगती ही सालाबादप्रमाणे. म्हणून आमची प्रगती ही सालाबादप्रमाणे. आमची प्रगती ही सालाबादप्रमाणे. धन्यवाद.